नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणेश जयंतीला एक दिवस बाकी आहे आणि आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आहे ना अ, अजून देखील सगळी सजावटीचं काम बाकी आहे, मंडप बांधायचं काम बाकी आहे. अ, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अ, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण कशा पद्धतीने साफसफाई वगैरे केली मंदिर परिसरात. अ, आत्ता पण आपल्याला आत्ता पण आपण जातोय आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात. तसं तिकडे मंडप डेकोरेशनचं वगैरे काम चालू असेल, कारण बरेच जण असे भक्त भाविक मुंबई गोवा हायवे लगत अस मंदिर असल्यामुळे हजेरी लावतात. त्याच्यामुळे श- म्हणतात ना, ती शोभा यावी किंवा मग तो आनंद साजरा करता यावा म्हणून सगळी चाललेली ग्रामस्थांची मेहनत असते. सो आता मी आलोय तुरळला. अ, दिवसाची सुरुवात खरी तर आमच्या इकडे ना बरेच बरेच असे ग्रामस्थ मंडळी तुरळला फेमस असलेले आमचे बाबुदा आणि त्यांची असलेली फेमस असलेली चहाने सुरुवात होते. आणि इथे आल्याच्या नंतर तुम्ही चहा, बाबुदांचा चहा जर तुम्हाला एकदम किक पाहिजे असेल, कुठे तुम्ही बाईक राईड करत असाल, प्रवासात असाल, तुरळला थांबा आणि बाबुदांच्या हातची चहा प्या. तुम्हाला नक्कीच एक दिवसाची सुरुवात चांगली होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे मिळणारे शेवचिवडा तो आवर्जून ट्राय करा. सो इथे मिळणारा शेवचिवडा दुसरीकडे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. अ, ते बाबुदास तयार करून देतात आणि त्याची चव देखील तुम्ही घ्या. मी आलोय, चहा पितोय. आता इथून चहा पिऊन मग आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊया. मंडळी या चहा प्यायला सकाळचा. चला चहा पिऊया. अभि कसा होता चहा?
मस्त एकदम.
मस्त आहे ना. दादा पण ते रोज पियायला येतो. बरेच असे ग्रामस्थ येतात ना आपल्या तुरळचे. कुटक साहेब पण आहेत. चला आपण पण चहा पिऊया आणि मार्गस्थ होऊया. चला मंडळी, फायनली आपण अ, आपल्या तुरळ हरेकरवाडीतल्या मुंबई गोवा हायवे लगतच्या असणाऱ्या गणेश मंदिरामध्ये आलो आहोत. बरं, आता आपण आहे ना इथे नमस्कार करून अ, मंदिरात प्रवेश करतो. खरं तर या मंदिराबद्दलची हिस्ट्री मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिलं तर दर्शन घेऊया. तर मंडळी, अ, पूर्वी अ, मुंबई गोवा हायवे होता तर तो थोडंसं पुढपर्यंत होता आणि मंदिर इथे प्लेस होतं. हा मंदिराचा पूर्वीचा मूळ गाभारा होता आणि इथेच असलेले पूर्ण पाषाण मूर्ती होती पहिले, म्हणजे पाषाणच होता आणि गणपती बाप्पाचं स्वरूप होतं त्या पाषाणाला. अ, या मंदिराच्या इतिहासाबद्दल आपण ग्रामस्थांकडूनच जाणून घेऊ. अ, खरं तर मुंबई गोवा जो पूर्वीचा मुंबई गोवा हायवे तयार झालेला त्याच्या खोदकामामध्ये मिळालेली ही पाषाण मूर्ती होती. त्याबद्दल आपण डिटेल गावकऱ्यांकडूनच विचारून घेऊ. चला चला मंडळी, इथे आपलं दर्शन झालं. आतमध्ये बघा मस्तपैकी छानपैकी मंडप सजवलाय, भारीच. इकडे आता गेट बांधण्याचं पण तयारी चालली आहे ना. हा गेट आहे ना इकडे बांधायचा आहे. पांडुदादा वरती आमचा चढलाय, छानपैकी गेट बांधतोय. सो सजावट छानपैकी झाली आहे, ग्रामस्थ मंडळी सगळे चालले आहेत. बघा झकास.
बोलूया. सो आता आहे ना आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत आपल्या वाडीतलेच. तुम्हाला माहिती आहे का हो, असं कधी ऐकलं का आपली ही गणपती बाप्पाची मूर्ती किंवा मग हे मंदिर कधी स्थापन झालं?
म्हणजे ही मूर्ती कशी रोडचं काम चाललं ना तेव्हा पहिल्या तेव्हा ही मूर्ती ते बुलडर लावलं होतं मावते काढायला.
पहिल्या मुंबई गोवा हायवेचा. हां, अच्छा, बुलडोजर बुलडोजर हां
ते त्यानं काढून इथे बाजूला ठेवला नव्हतं.
हां, आंब्याखाली.
हां, मग तिथे आंब्याखाली ते ते त्या आंब्याला अशी उभी होती मूर्ती, तिथे लोक येऊन पाया पडत ते मूर्तीच्या, आता आपल्या आहे ती असं.
हां, बरोबर बरोबर. ते मंदिर पूर्वी इथे होतं ना?
हां, नंतर मग त्यांनी ही पोली बांधली ना, आता हे आहे ना बाहेर आपली पोली, ही बांधली ना, ह्या तानू उभी केली ही मूर्ती आता आहे ही तिथे आहे, तिथे आहे ती.
हम्म. बरोबर
ना मग ही आपण आणलेली चिपळूणवरनं फाशानवाची, आम्ही गेलो होतो
बरोबर बरोबर बरोबर. सो जुनी माणसं सांगतात की पूर्वीच्या मुंबई गोवा हायवेमध्ये मिळालेली ही पाषाण मूर्ती होती, पाषाण होतं, त्याला गणपती बाप्पाचा आकार होता आणि त्याच्यामध्ये मग जीवनकला वगैरे भर भरून मग मूर्ती स्थापना झाली.
भरली
मग बरेच जसे ग्रामस्थ पुढे येऊन हे मंदिर बांधलं आणि मग त्याचं भव्य दिव्य मंदिर झालं आणि त्याच्यानंतर ह्या नवीन हायवेमध्ये हे मंदिर झालं, कारण ते हायवेला थोडीशी जागा जात होती.
मंदिर झालं.
असा असा इतिहास आहे. अजून आपण बघूया माहिती मिळाली तर. माझी आत्या सांगायची, त्याच्यामुळे मी पण सांगू शकलो आहे की बाबा मुंबई गोवा हायवेच्या या खोदकामामध्ये मिळालेलं हे पाषाण मूर्ती होती, तर त्याला मग जीवनकला भरली आणि त्याचं मंदिर स्थापन झालं. बरीच लोकांचा विश्वास आहे, बरीच लोकांचे नवस पूर्ण होतात, म्हणून बाहेरून बाहेरून लोक येतात. तसं काय आम्ही काय कोणाला प्र प्रसिद्धी असं केलं नाही की नवसाला पावणारा नवसाला पावणारा. लोकांना इथे आल्यावरती प्रचिती येते, लोकांना इथे आल्यावरती समाधान मिळतं, म्हणून लोकांची श्रद्धा आहे, म्हणून लोक इथे आवर्जून येतात आणि ग्रामस्थ मंडळी आपल्या नित्यभावाने पूजा अर्चना करत असतात. सो गणेश उत्सवाच्या दरम्यान या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आम्ही कशी पूर्ण साफसफाई केली आणि सजावट आज तुम्हाला दाखवतो थोडंसं मंदिर परिसरात काय काय चालले ते. सो ही माहिती होती किंवा हा इतिहास आहे आमच्या गणपती बाप्पाच्या मुंबई गोवा हायवे लगतच्या असणाऱ्या या गणपती बाप्पाच्या मंदिराचा. चला, इकडे गेट बांधण्याची तयारी झाली आहे. आतमध्ये देखील सजावट चालू आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. बरं बरं, इकडे बघा, हे वेगळं कंपार्टमेंट आहे. म्हणजे आमच्या इकडे गावाला मंडप डेकोरेटर्समध्ये कामाला असल्यामुळे सगळीच माणसं एकदम एक्सपर्ट आहेत. सगळंच बघा सजावटीचं काम. का पाईप बांधला नाही?
बांधला नाही पाईप, बांधला नाही, बांधला नाही भाऊ पाईप.
होय काय साहिल काय काम करतोय?
अरे पाईप घेतो साईडला, इकडं आतून टाक, नेट टाकायचे ना आता.
होय काय, बरोबर बरोबर. जेवणाचं कुठे आहे? पाठी रसोडा.
जेवणाच्या पाठी रसोड आहे.
अच्छा, इकडून जाऊया आपण. चला मंडळी, मस्तपैकी छान असं सजावटीचं मंडप डेकोरेशनचं काम झालं आहे. तुम्ही जेवण बनवायला ना खास?
चालू आहे तिकडे संजय बाबने जेवण.
होय काय? बघा इकडे रसोड्यात, अरे बापरे, आज सगळेच पुरुष मंडळी जेवण बनवत आहेत. काल महिला होत्या.
होय काका,
भिकादा बरोबर. हा, काल अर्धे डांब सोडलं होतंस.
सोडलेलं होतं डांब काल.
हां,
भिक्यादाची बराबर पाठव तिकडे.
भिक्या त्याला बरोबर पाठवलाय.
आता बघा, मी इथं ब- बटाटे कापता कापता सुरी तोडली.
मोडली हो बाव, म्हणजे माणूसच तसा लोखंडाचा बनलेला आहे.
चांगली नवीन सुरी मोडला ना ते पिरबुला ती. सुरी मोडायची काय?
सूर्या बिर्या आपोआप मोडतात.
परत आणखी आम्हाला काय सांगतात, मी आणून देईन दहा रुपये.
होय
गेला आपला उपकारी पडली ना ती.
होय ना, बरोबर. काल महिला होत्या म्हणून पटापट झालात. बघूया काय हात कापतायत हा सुरी, हात असं कापत कापत कापतायत बटाटे. चला इकडे मस्तपैकी जेवणाची तयारी चालली आहे. हो काय करताय? काय काढलं होतं सांगा, खड्डे कशाला काढलं होतं सांगा.
जेवणाला हा चुली
जेवणाला चूल बनवताय वाटते. बघा जुनी टेक्निक आहे. मग आता याच्यावरती फाडी कुठे ठेवणार सांगा मग?
भाडी नाही जेवायची, याच्यावर टोप जेवायचा, इकडनं तिकडनं दोन बाजूने.
आणि लाकडं कशी अशी टाकायची, म्हणजे ला फाडी लावायची गरज नाही, चूल बनवायची गरज नाही.
नाही,
बघा ही जुनी टेक्निक आहे जुन्या माणसांची. हे बामणे साहेब आहेत, यांच्याकडे ना खूप जुन्या टेक्निक आहेत अशा जंगलमध्ये सर्वाईव्ह करायच्या.
इकडनं लावायची तिकडनं लावायची.
अजून दोन दिवस आमच्या इकडे जेवण असेल, म्हणजे आज आणि उद्या. उद्या महाप्रसाद असेल. आणि आमचे राजन मामा आणि आपला मित्र पंड्या आहे संजय बामणे, तो जेवण बनवतोय. चव आहे म्हणतात त्याच्यात. अरे विलास चव आहे ना, भारी बनवतो ना, हा एक नंबर पद्धतशीर बनवतो. मामा का आजचं काय मेनू?
नारायण सांग.
काल सारखंच नवीन विषय. काल पण नारायण सांबारच होतं. नारायण सा अरे पण खायला मजा येते. जे एवढं मंडळी टेस्टी लागतं ना नारायण सांबार, जबरदस्त. हा विषय नाही. <laughs> चला ऑर्डर बिर्डर कोणाला जेवणाची द्यायची असेल तर प संजय बामणे आहेत आपले, पंड्या आहे, पंड्या म्हणतो आम्ही प्रेमाने त्याला. तर त्याचा मोठा दादा विजय दादा ना रे, विजय दादा ऑर्डर घेतो लग्नाच्या मोठ्या मोठ्या. आमचा राजन मामा पण छान जेवण बनवता. आमचे बन्या मामा आहेत, मोठी बंद केली नाही, लाव चुना मळ पुन्हा <laughs> चालू आहे त्यांचं. <laughs> आता गावलं भाऊ, काय खाता होतं दाखवा. पान सुपारी चालू द्या. आता काय तुम्ही बोलूच शकत नाही मला. दरवेळी मला काय असं कॅमेऱ्याने शूटिंग करताना ना मध्ये मध्ये काहीतरी बोलून जातात, पण आज सापडलेत, गावलेत. चालू द्या तुमचं, लाव चुना मळ पुन्हा. चला मंदिराच्या आतमध्ये काय तयारी चालू आहे बघूया. डेकोरेशन पक्क्याचं झालं ना? चालू आहे चालू आहे चालू आहे, व्यवस्थित आता एकदम झकास झालं पाहिजे.
चालू आहे चालू आहे हा.
अजून फुलं येतील ना?
हो अजून चालू आहेत.
चालेल, बरोबर. चला गणपती बाप्पाला नमस्कार करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला अजून लाइटिंग वगैरे करायची आहे. हे सगळे आपले मामा आहेत, हा दादा आहे, पक्या दादा आहे, सगळं चालू आहे. जोरात होऊ द्या, जोरात होऊ दे. गावाला असं म्हणतात जोरात होऊ दे, चांगलं होऊ दे म्हणजे जोरात होऊ दे. चला झकास झालं पाहिजे.
झकास झालं पाहिजे.
चला चला महाप्रसादाचं साहित्य आलंय. Hello hello, खडी साखर, खडी साखर एकच द्या.
हा, एकच घेऊन जा.
चौकातला उद्याच्या महाप्रसादाचं सगळं साहित्य आलंय. सगळेच ग्रामस्थ मंडळी आहे ना आवर्जून हिराहिरीने भाग घेऊन हा गणेश उत्सव आमच्या इकडे उत्साहाने पार पडतो. चला मंडळी, उद्याची तयारी, उद्या सगळी गडबड असेल म्हणून आहे ना पूर्वतयारी म्हणून आता प्रसादाचे पॅकेट्स बनवून ठेवले जात आहेत. आलेल्या ग्रा ग्रामस्थांचे किंवा भक्तांचे कुठे गैरसोय व्हायला नको, पटापट प्रसाद गेला पाहिजे. गर्दी होते ना. आमचा रमेश दादा आणि बाकी सगळे आपले ग्रामस्थ मंडळी प्रसाद भरण्याचं काम करतायत. आता प्रसाद दुसरा पण असेल ना, पेढे असतात.
दुसरा प्रसाद असतो ना, पेढे असतात,
हा आता घरी वगैरे न्यायला. हा
खोबरं असतं, खोबरं खोबरं असतं.
हा अच्छा, नारळ वगैरे फोडले जातात तर प्रसाद, लाडू पेढे जे काही प्रसादाला येतं ते सगळंच आहे. पण आता हा प्रसाद ग्रामस्थांना घरी वगैरे घेऊन जायचा असतो म्हणून तो भरून ठेवला जातो. मंडळी बघा आता इकडे डेकोरेशनचं काम देखील चाललंय. तर कसं वाटतंय हा? चला मंडळी, दुपारची वेळ झाली. मगाशी शिजलेलं जेवण आपण परत एकदा पंक्तीमध्ये जेवतोय. काल देखील आपलं जेवण होतं या ठिकाणी आणि आज पण जेवण आहे. सो पंक्तीमध्ये जेवणाची मजा काही वेगळीच आहे. सगळेच ग्रामस्थ मंडळी जेवत आहेत. भोजन झाल्याच्या नंतर उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन देखील आहे, तर ते देखील आपल्याला इथं थांबायचं. चला जेवायला या मंडळी. तर मंडळी दुपारी जेवल्यानंतर आहे ना आपण घरी गेलो, आंघोळ केली, फ्रेश झालो आणि परत एकदा मंदिरामध्ये आलो आहे. रात्रीचं आपलं मंदिर कशा पद्धतीने एकदम आखीव रेखीव दिसतं, लाइटिंग वगैरे केली, सजावट केली, ते तुम्हाला दाखवायचं होतं. सो आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही पाहिलं कसं मस्तपैकी बाहेरून आपलं लाइटनिंग वगैरे लाइटिंग वगैरे कसं आहे ते दिसतंय. आता इकडे बघा अजून सजावटीचं काम चालू आहे. सो फायनली उद्याच्या जेवणाची देखील तयारी आहे. त्याची तयारी आता या म्हणतात ना मंदिरा पाठीमागे चालली आहे. सो आजच्या दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या. सो मजा आली फायनली. समोरच एक लॉरी थांबली आहे प्रवासाला जाताना आणि असे ग्रामस्थ कोणी येणार जाणारे प्रवासी मंडळी किंवा देवावरती श्रद्धा असणारे बरेच मंडळी थांबून मग पुढे मार्गस्थ होतात. चला सो मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. तुमच्या देखील गावामध्ये गणेश मंदिर असेल तर त्या ठिकाणी देखील गणेश जयंती कशी साजरी करतात किंवा मागे गणेश उत्सव कसा साजरा करतात आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा करा आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा या कोकण आपलं जसा काळजी घ्या.